प्रश्न 1. मंजूताईने पप्पू शेठला अटक केली, पण त्याच्यावर अजून गुन्हेगारांचा प्रभाव आहे. पुढे काय होईल? उत्तर 1. हो, पप्पू शेठ जरी तुरुंगात गेला असला तरी त्याच्या मागे अजून रहस्यमय गुन्हेगार उभे आहेत. भविष्यात तो इतर लोकांच्या मदतीने सिस्टर इन्स्पेक्टरला चकवण्याचा प्रयत्न करेल. ही परिस्थिती पाहता सिरियलमध्ये पुढच्या आठवड्यात मोठा ट्विस्ट येईल, जिथे पप्पू शेठ एखाद्या अलायन्ससह परत येऊन मोठ्या चोरीच्या सीनमध्ये अडकू शकतो. प्रेक्षकांसाठी ही एक मोठी शॉकिंग मोड असेल. प्रश्न 2. वाघमारे मॅडम आणि बलमा शेठ यांच्यातील तणाव पुढे कसा विकसित होईल? उत्तर 2. वाघमारे मॅडमची कठोर पॉलिसी आणि बलमाजींची राजकीय ताकद पुढे एक मोठ्या कॉन्फ्लिक्टमध्ये रूपांतरित होईल. भविष्यात या दोघांमध्ये खुलासा होईल की कोणाचा निर्णय चुकीचा होता आणि यामुळे सिरियलमध्ये राजकीय सस्पेन्स आणि घरगुती ड्रामा दोन्ही वाढेल. प्रेक्षकांना हा ट्विस्ट खूप गॉसिपी आणि टेन्शन फुल वाटेल. प्रश्न 3. सत्यदादाचा रोल आता खूप महत्वाचा झाला आहे. त्याचा भविष्यकाळात काय प्रभाव पडेल? उत्तर 3. सत्यदादा आता मध्यस्थ बनणार आहे, पण त्याची भूमिका केवळ नीतिमूल्यांवर आधारित नाही. भविष्यात सत्यदादा एक मोठा रहस्य उघड करेल, ज्यामुळे घरातील सर्व पात्रांच्या नात्यात तडा पडेल. प्रेक्षकांसाठी हे खूप हाय ड्रामा सीन ठरेल, जिथे प्रत्येकाची भूमिका पुन्हा तपासली जाईल. प्रश्न 4. अमरे आणि लाडकी तायडीच्या घरगुती संवादात काय भविष्यकाळाची गुपिते दडलेली आहेत? उत्तर 4. अमरे आणि लाडकी तायडीचा संवाद भलेच हलका दिसत असला तरी भविष्यात त्याचा मोठा प्लॉट डेव्हलप होणार आहे. ते दोन बेटे किंवा भाड्याचे ट्विस्ट्समध्ये जुळून येतील आणि काही अनपेक्षित निर्णय घ्यायचा प्रयत्न करतील, ज्यामुळे संपूर्ण परिवारात हालचाल होईल. हे सीन प्रेक्षकांना भावनिक आणि थ्रिलिंग वाटेल. प्रश्न 5. पप्पू शेठच्या व्यवसायाच्या छळामुळे पुढील सीनमध्ये कोणती गुपिते उघड होऊ शकतात? उत्तर 5. पप्पू शेठच्या अवैध व्यवसायाचे रहस्य पुढील सीनमध्ये एक मोठ्या घोटाळ्यात बदलले जाईल. भविष्यात त्याला आपले धोके समजून घ्यावे लागतील आणि शक्यतो कोर्टमध्ये प्रकट होणारी केस पुढील ट्विस्ट देईल. प्रेक्षकांसाठी हा सस्पेन्स आणि ड्रामा चांगल्या गॉसिपसह भरेल. प्रश्न 6. मंजूताईच्या इन्स्पेक्टर बनण्याने कथानकात काय मोठा बदल झाला आहे? उत्तर 6. मंजूताईच्या इन्स्पेक्टर बनण्यामुळे तिने स्वतःच्या नीतिमूल्यांची ताकद दाखवली. भविष्यात ती राजकीय आणि गुन्हेगारांच्या शक्तीशी झुंज देईल आणि हे सिरियलमध्ये पुढील मुख्य ट्विस्ट असेल. प्रेक्षकांसाठी ती अब्ज भावनिक आणि रोमांचक सीन देईल, जिथे तिच्या निर्णयामुळे बऱ्याच पात्रांचे भविष्य बदलेल. प्रश्न 7. वाघमारे मॅडमची कठोर शैली भविष्यात कशी प्रेक्षकांना आश्चर्यचकित करेल? उत्तर 7. वाघमारे मॅडमची स्टाईल कठोर असूनही ती न्यायावर ठाम आहे.
भविष्यात ती अचानक एखादी मोठी गुपित उघड करेल, ज्यामुळे काही पात्रांची खरी ओळख प्रकट होईल. हे ट्विस्ट प्रेक्षकांना सस्पेन्समध्ये ठेवेल आणि सोशल मीडियावर चर्चा होईल. प्रश्न 8. पप्पू शेठला पकडल्यावर इतर गुन्हेगार काय प्रतिक्रिया देतील? उत्तर 8. पप्पू शेठ तुरुंगात जाताच इतर गुन्हेगार आपले योजना बदलतील. भविष्यात ते सिस्टर इन्स्पेक्टरला फसवून पप्पूला बचावण्यासाठी एखादे गेम प्लॅन आखतील. प्रेक्षकांना हाय ड्रामा आणि थ्रिलर दोन्ही अनुभवायला मिळेल. प्रश्न 9. घरगुती नाट्य आणि राजकीय सस्पेन्स यांच्यातील संतुलन भविष्यात कसे राहील? उत्तर 9. सिरियलमध्ये घरगुती नाट्य आणि राजकीय सस्पेन्स हळूहळू एकत्र येईल. भविष्यात काही पात्रांचे निर्णय दोन्ही जगांना भिडतील, ज्यामुळे प्रेक्षकांना इमोशनल सस्पेन्स आणि गॉसिपी ट्विस्ट्स अनुभवायला मिळतील. हे सिरियल यूट्यूबवर हिट होण्याची शक्यता वाढवेल. प्रश्न 10. सिरियलमध्ये पुढील आठवड्यात कोणता मोठा ट्विस्ट अपेक्षित आहे? उत्तर 10. पुढील आठवड्यात पप्पू शेठचा बचाव करणारा एखादा अप्रत्याशित पात्र येईल, ज्यामुळे सिस्टर इन्स्पेक्टर आणि बलमा शेठ यांच्यात नवीन टकराव निर्माण होईल. हे ट्विस्ट प्रेक्षकांसाठी हाय ड्रामा आणि इमोशनल मोमेंट्स तयार करेल आणि कथानकाची गती अचानक वाढेल.